Mummy da धाबामध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत. मम्मी दा धाबामध्ये आज आपण पहिल्यांदा अशी सिमला मिरचीची भाजी बनव बघणार आहोत, स्टफ सिमला मिरची. त्याच्याबरोबर एक सॉस मी दाखवणार आहे. तर चला आपण करायला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी मी घेतलं आहे पाच सिमला मिरच्या आणि हा कांदा बारीक कापून घेतला आहे. हे पनीर आहे, हे बघा असे काचे मारून हे तेलात मी जस्ट अगदी अर्धा चमचा तेल टाकलं आहे आणि त्याच्यात ते फ्राय करायला ठेवलं आहे. कांद्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे, धणे पावडर, जिरा पावडर आणि कांदा मात्र बाहू बारीक कापून घ्यायचा आहे. मिरची पावडर मिरची पावडर मी दोन चमचे टाकले, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरा पावडर, हळद पावडर आणि हा किचन किंग मसाला टाकला आहे आणि ह्या मीठ टाकलं आहे. ही भाजी पहिल्यांदाच अशी तुम्ही बघाल आणि नक्की करून बघा. बेसन टाकलं आहे मी दोन ते अडीच चमचे बेसन टाकलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि हे पाणी थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी साखर टाकली आहे चवीपुरती. आणि हे बघा, हे पनीर छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याचे हे तुकडे करून मी ह्याच्यात टाकलेले आहेत. आणि हे सगळं मिक्सचर मी ह्या सिमला मिरचीत भरलं आहे. खूप जास्त मी मोठा व्हिडिओ करत नाही, हे मी नेहमीच सांगते, कारण लोकांना बघायला कंटाळा येतो. पाण्यात जसं आपण ढोकळा बिकळा वाफेला ठेवतो तसं मी हे ठेवली आहे, चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यात हे सिमला मिरच्या वाफायला ठेवल्या आहेत. आता हा सॉस बनवतो आहे आपण. हा सॉस खूप स्पेशल वाटतो. त्याच्याबरोबर काजू टाकले आहेत, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकले आहेत, दही टाकलं आहे आणि हे लसूण टाकलं आहे, आलं टाकलं आहे, मिरची टाकून हे सगळं मिक्सचर मी वाटून घेतलं आहे. तेलात मी थोडंसं जिरं टाकलं, तमालपत्र टाकलं आणि हे जे ग्रेव्ही आहे, जे आपण पेस्ट बनवली आहे सॉसची, त्याच्यात मिरची पावडर ती ती टाकली तेलात. थोडीशी तेलात परतून घेतल्यानंतर मिरची पावडर, काश्मीरी चिली पावडर टाकली, कारण त्याला फक्त रंग पाहिजे. धणे पावडर, जिरा पावडर टाकली आहे आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे, मीठ टाकले. तुमच्याकडे आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट नसेल, नुसती जिंजर गार्लिक पेस्ट असेल ती टाकली तरीही चालेल. आणि कोथिंबीर टाकून हे छानपैकी असा त्याचा त्याला असं शिजवून घेतलं आहे. आणि हा बघा, हा आपला सॉस झाला तयार. अल्टिमेट सॉस, ह्याच्याने टेस्ट इतकी छान येते की बस.
हे बघा, हा सॉस आपण काढून ठेवलेला आहे. आता ह्या मिरच्या बघा, ह्या वाफून झालेल्या आहेत. ह्या कमीत कमी मी जवळजवळ दहा मिनटं वाफत ठेवल्या होत्या आणि त्या छान वाफून झालेल्या आहेत. आता तेलात हिंग राई टाकलं आहे आणि त्याच्यावर ह्या मिरच्या आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. झाकून ठेवायच्या आणि अगदी सगळ्या बाजूने, चारी बाजूने त्या अशा परतून घेऊन घेऊन फ्राय करायच्या. बघा, हे मिरची संपूर्ण अशी सगळ्या बाजूने फ्राय झालेली आहे. आता आपण ही भाजी सेट करूया. हा सॉस टाकला आहे मी, बघा खूप छान लागतो त्या सॉसबरोबर. आणि ह्या मिरच्या तुम्हाला फाय स्टार हॉटेलमध्ये जाऊन आपण खाल्ल्याचा अनुभव नक्की इकडे येईल. हे पनीर मी थोडंसं किसून टाकलं आहे वरती. अगदी नक्की नक्की तुम्हाला ही फाय स्टार हॉटेलमध्ये जाऊन आपण काहीतरी खातोय ह्याची पद्धत आपल्याला घरी वाटेल. तर तुम्ही नक्की बनवून पाठा पहा. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका सबस्क्राईब.
जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझी ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून बघा. तुमच्या घरी सगळ्यांना खूप आवडेल. खूप छान, खूप टेस्टी लागते. Thank you.